नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली 8000 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4485, सर्वसाधारण दर आहे 4260 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 4281 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4450, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली 6286 क्विंटल, किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 5000, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आली 156 क्विंटल, किमान दर आहे 4430, कमाल दर आहे 4500, सर्वसाधारण दर आहे 4472 रुपये.